अनाथांच्या नाथा तुज नमो, अनाथांच्या नाथा तुज नमो. गांधी पिक्चरचं शूटिंग सुरू होणार होतं. काही भाग मुंबईला आणि बरंचसं पुण्याला, फर्ग्युसनच्या ग्राउंडवर जिकडे परदेशी मालाची होळी वगैरे असे सगळे सीन त्याचं शूटिंग होणार होतं. वडील कॅन्सरने आजारी होते त्यावेळी माझे. 11वी 12वीत असावं मी त्यावेळेला. आणि त्यामुळे ऑर्केस्ट्रामध्ये कामं करणं, नटांचे आवाज काढणं आणि 35 रुपये मला मिळायचे नाईट म्हणून. आईवर भार नको म्हणून ट्युशनही घ्यायचो. हे सगळं ढोल पिटणं म्हणून नाही सांगत आहे, त्यावेळची हे एक आत्ता जे सांगणार आहे त्याचा एक भाग आहे म्हणून ऐकवतो आहे, गैरसमज नसावा हा. मी सर्वार्थाने छोटा माणूस आहे. त्यावेळेला असं वाटलं की आईवर भार पडू नये म्हणून ही सगळी धडपड करत होतो. आणि लक्षात आलं की अरे गांधी पिक्चरमध्ये रिचर्ड ॲटनबरोंच्या मॉपसीन आहेत. मॉपसीनमध्ये काय कोणी कसंही असलं दिसायला तरी चालू शकतं. आणि त्या व्यक्तीचं नावही आलं होतं ज्याला तुम्ही भेटायचं वगैरे आणि त्याला तुमचा अर्ज वगैरे द्यायचा वगैरे, अशी व्यक्ती पण आली होती. मी त्या व्यक्तीला जाऊन भेटलो. म्हटलं असं असं म्हटलं, मला काम करायची इच्छा आहे म्हटलं, किंवा माझ्या वयाला थेंबरचा अर्ध्या वाक्याचा जरी रोल असेल तरी द्या जरा प्लीज, मला Attenborough साहेबांना जवळून म्हणजे बघता येईल आणि कसं सांगतात कसं समजवतात वगैरे ते जाणून घ्यायची इच्छा आहे. अच्छा अच्छा अच्छा, एक काम करो, फोटो निकाल घ्या. बरं. सायकलवरनं त्यावेळेला आत्तासारखं काय म्हणतात त्याला स्मार्टफोन तर नव्हतेच आणि कॅमेरा वगैरे त्यावेळेला जरा तसं घरी असणं कठीणच होतं. तर त्याच्यामुळे मग फोटो स्टुडिओ शोधणं, मग परत ते 10-15 फोटो स्टुडिओ शोधणं की त्यातला स्वस्त कोणता आहे वगैरे, पायपीट चालू. आणि फोटो काढून घेतले, नेऊन दिले. हां ये अभी एक काम करो, अभी फुल फिगर निकालो, फिर प्रोफाईल निकालो. असं नुसतं आज उद्या परवा तेरवा 8 दिन के बाद आओ, 15 दिन के बाद आओ वगैरे असं सगळं चाललं होतं. अंदाज यायला लागला, अंदाज यायला लागला की आपण ऑप्शनल पण नाही आहोत तर टाकाऊ आहोत. मग काय, चिकटपणा, टिकाऊ ठरणारा चिकटपणा. पुण्याला किर्लोस्कर साहेबांचं 5 star hotel Blue Diamond, Blue डायमंडमध्ये मुक्काम होता Richard Attenborough दिग्दर्शक आणि सगळ्या टीमचा. सकाळी ते खाली उतरले होते, मी वाट बघत होतो. मी पहाटे 5 वाजताच गेलो होतो आणि दारात उभा होतो. मी त्यांना वाकून नमस्कार केला, म्हटलं असं असं नमस्कार करतात आमच्या इथे आणि तुम्ही एवढे असामान्य बुद्धिमान दिग्दर्शक वगैरे, म्हटलं मला असं असं काम करायची इच्छा आहे, म्हटलं बघा माझ्या वयाला काही रोल असेल वगैरे तर, आणि त्या मॉपसीनमध्ये पण मला चालणार आहे म्हटलं. मी असं असं त्या गृहस्थांना म्हटलं सगळे फोटो वगैरे दिलेले आहेत, अर्ज दिलेला आहे.
पण म्हटलं अजून काही त्यांच्याकडनं होकार नाही, काहीच नाही, उत्तरच नाही आहे म्हटलं. तर म्हणाले ती सगळी जबाबदारी मी त्यांना दिलेली आहे आणि ते प्रोफेशनली एथिक्स वाईज मी काही त्याच्यात काही बोलू इच्छित नाही, पण तुम्हाला शूटिंग बघायचं आहे का? म्हटलं हो, मला हो हो अगदी शूटिंग मला अगदी अगदी बघायचं आहे म्हटलं. तुम्ही कसं समजावता वगैरे ते सगळं मला पाहायचं आहे म्हटलं. मला खूप आवडतं सिनेमा क्षेत्र म्हटलं. मी स्वतः म्हटलं नाटकात वगैरे कामं करतो म्हटलं आणि सध्या मिमिक्री वगैरे करतो ऑर्केस्ट्रामध्ये वगैरे. या तुम्ही फर्ग्युसनच्या ग्राउंडवर या. मी गेलो आणि गांधी पिक्चरचं शूटिंग चालू होतं आणि काही नाही, जरा न जुमानता जरा भाव खाल्ला. म्हटलं मला ॲटनबरो साहेबांशी सकाळी बोलणं झालं आहे आणि त्यांनी मला सांगितलं ये म्हणून, मला त्यांना भेटायचं आहे. गेलो, जवळ गेलो वगैरे, सिट सिट, आणि शूटिंग चालू होतं. काय वागणं, किती साधेपण, किती अभ्यास, ज्याला आपण म्हणतो ना फार कमी असतं असं दिग्दर्शकांच्या डोक्यात. Clarity of thoughts. Thoughts म्हणजे काय, कॅमेरा कुठे ठेवायचा, कुठे पाहायचं नटांनी, नटांनी नक्की काय बोलायचं, कसं बोलायचं वगैरे सगळं सगळं डोक्यात स्वच्छ स्वच्छ आणि स्वच्छ. आंधळ्याला अचानक दिसायला लागावं आणि दिसायला लागल्यानंतर पहिलं त्याला इंद्रधनुष्य दिसावं, तसं माझं काहीसं झालं. मला ॲटनबरो साहेब समजवताना, शिकवताना, सांगताना हे सगळं मला जवळून बघायला मिळत होतं. लंचच्या वेळेला त्यांनी मला खांद्यावर हात ठेवला, काही खाय नाही प्लीज, खायचं असेल तरी काही हरकत नाही, you are also standing right from the morning. म्हटलं नाही, म्हटलं मी आणलं होतं म्हटलं पिशवीत, म्हटलं ते मी खाल्लं म्हटलं. ते महत्त्वाचं नव्हतंच सगळं. इतकं देखणं काम बघायला मिळालं. प्रत्येक गोष्ट आदल्या दिवशी सांगितली जायची की उद्या नक्की मी काय शूट करणार आहे, तो भावार्थ काय, त्याच्या आधीचा प्रसंग काय, नंतरचं काय वगैरे. आणि बेन किंग्स्ले साहेबही जवळून बघायला मिळाले. म्हणजे असं वाचलं आहे, कारण त्यावेळी तर वय लहान होतं, विचारायची हिंमत नव्हती, पण असं वाचलं होतं की त्यांचं त्यावेळी नुकतंच लग्न वगैरे काहीतरी झालं होतं आणि त्यांनी दात काढले होते त्यांचे सगळे, कारण नंतर म्हातारपणचे गांधी दाखवायला तोंडात दात नसणं गरजेचं होतं. चूकभूल द्यावी घ्यावी. बेन किंग्स्ले साहेब सुद्धा कुठेही असं एक ज्याला म्हणतात ना आपल्याकडे एक नटाचा जो काय तोरा बिरा असतो ना, असा एक दर्प येतो असा यशाच्या शिखरावर, यशाच्यापेक्षा प्रसिद्धीच्या शिखरावर असं आपण म्हणूया की प्रसिद्धीच्या शिखर गाठल्यानंतर तो जो एक दर्प येतो असा, तो कुठे जाणवलाच नाही. मला तर खरं सांगू, पंढरीची वारी जशी दिसते ना, निरागस निर्मळ, विठ्ठलाच्या दर्शनासाठी झपाटलेली, वेडी झालेली, पांडुरंगाच्या दर्शनासाठी हपापलेली, आणि बस काट्याकुट्यांची पर्वा नाही, वाटेतल्या कशा कशाची पर्वा नाही, तहान फक्त पांडुरंगाचं दर्शन घेण्याची. तशी ही मला वारी वाटली, पंढरीच्या वारीसारखी पवित्र, की काही नाही, एक उत्तम कलाकृती निर्माण करायची, प्रत्येकाने आपलं सर्वस्व आत्मा ओतून काम करायचं आहे, अशी छान सुंदर ही दिंडीच बघायला मिळाली. ॲटनबरो साहेबांचं गांधी त्याच्यानंतर मी 4-5 वेळेला पाहिला आणि इतकं आनंदून जायचो त्यावेळेला. अजूनही जरी उद्या बघितलं तरी तेच होणार आहे की त्या फर्ग्युसन कॉलेजच्या ग्राउंडवरचा सीन आला ना, ठीक आहे, अख्ख्या चित्रपटात मी काय म्हणतात त्याला केरसुणी म्हणून पण नाही आहे, म्हणून काय झालं त्यावेळेला मी तिथे उपस्थित होतो ना. हे जे उपस्थित असतं ना, काय म्हणतात त्याला आपण, हो मी तिकडे उपस्थित होतो. हां, आपल्या कधी तुम्हाला माहिती आहे, आपल्या कुटुंबातही ऐकायला मिळतं, अरे हो मला मी सांगतो ना तुला, अनिलच्या लग्नामध्ये मी होतो की <laughs> अनिलला गधड्याला ते सोहळं नेसायचं होतं, पूजेला मी नेसवलाय त्याला. <laughs> केवढं ते आजोबा काकांना वाटत असतं की अनिलच्या लग्नात त्याला पितांबर मी नेसवलाय पूजेच्या वेळेला. उपस्थित होतो मी. हे उपस्थित असणं जे असतं ना, ते आयुष्याला खूप उभारी देऊन जातं. मला साधं मॉपसीनमध्येही उभं राहायला मिळालं नाही. तिथपर्यंत खूप दुःखच होतं, सोलपटून गेलो होतो की इतकं इतकं काय की आपल्याला मॉपसीनमध्ये सुद्धा उभं राहायची संधी मिळू नये. पण Attenborough साहेबांनी ज्या वेळेला प्रेमाने बोलवलं माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला, छोट्या पोराला, छोटा पोरगाच तर होतो मी त्यावेळेला ना, आणि आपण त्या सीनच्या उपस्थित होतो, ते आजही मला जेव्हा ज्या वेळा आठवतं ना, माझ्या मनाला उभारी येते. Attenborough साहेब, अजब माणूस आहात तुम्ही, अजब माणूस आहात, आपलं मानलत. म्हणूनच मी असं म्हटलं, अनाथांच्या नाथा तुज नमो, तुज नमो.